नमस्कार, मी विश्वास उटगी. donald trump यांनी माय फ्रेंड मोदी आणि Narendra Modi म्हणायचे का माय फ्रेंड डोनाल्ड. आता यांचा मैत्रीचा व्यवहार आहे का शत्रुत्वाचा व्यवहार आहे हे उद्या एक ऑगस्ट रोजी donald trump यांनी जे ट्विट केलेलं आहे आणि ते ट्विट आता जगभर गेलंय, भारताकरता तो हुकूम आहे की एक ऑगस्ट पासून अमेरिकेने एकतर्फी ठरवलंय, डोनाल्ड ट्रम्पने एकतर्फी ठरवलंय की भारताने पंचवीस टक्के टॅरिफ भरावा, म्हणजे टॅक्स आहे एक प्रकारचा, आणि शिवाय पेनल्टी आहे. पेनल्टी कशाबद्दल? तर पेनल्टी अमेरिकेचे शत्रू जे आहेत, रशिया आहे, चीन आहे, यांच्याबरोबर तुम्ही जे व्यवहार करता त्यात युद्धसामुग्रीचे व्यवहार आहेत, तेलाचे व्यवहार आहेत, आणि तुम्ही आमच्या शत्रू राष्ट्राचे व्यवहार करतात म्हणून तुम्ही त्याची पेनल्टी भरली पाहिजे, अशा तऱ्हेचा हा एकूणच डोनाल्ड यांच्या आदेशाचा भाग आहे. donald trump यांनी भारत भारताचा जो व्यापार अमेरिकेशी आहे तो आयात आहे आणि निर्यात आहे, पण एकूणच भारताच्या व्यापारामध्ये अमेरिकेशी दोनच टक्क्याचा व्यवहार आहे आपला, आणि तो अमेरिकेच्या दृष्टीने तो ट्रेड सरप्लस आहे, आपल्या दृष्टीने तुटीचा आहे. चीन आणि अमेरिकेमध्ये जेव्हा पन्नास टक्के टॅरिफ लावू असं जेव्हा सांगितलं अमेरिकेने, चीनची प्रतिक्रिया काय होती? ताबडतोब अरेला कार्य करण्याची प्रतिक्रिया त्यांची होती. ब्राझील, कॅनडा म्हणजे त्यांचा शेजारी देश, यांच्या पण प्रतिक्रिया अशाच होत्या. अगदी युरोपियन मधल्या देशांनी सुद्धा अशीच प्रतिक्रिया व्यक्त केली, अरेला कार्य केलं की ट्रम्प साहेब अमेरिकेच्या सत्ताधीशांपैकी एक नव्याने निवडून आलेले प्रेसिडेंट आहेत, पण त्यांची ही जी काही टॅरिफची नीती आहे ती एकतर्फी आहे, आम्ही सहन नाही करणार, आम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ, असे हे सगळे देश म्हणतात. भारत असं काहीच करत नाही. आपले पियुष गोयल जे मंत्री आहेत या खात्याचे आणि शिवाय जयशंकर हे तिथे जाऊन आले, दोन तीन वेळा झाले, अख्खी टीम जाऊन आली, पण अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये द्विपक्ष करार होत नाहीये. आणि आता हे स्पष्ट होत आहे की नरेंद्र सरेंडर होत आहेत, वारंवार सरेंडर होत आहेत. म्हणजे पाकिस्तान आणि भारताने आपापसामध्ये युद्ध थांबवून व्यापाराच्या गोष्टी कराव्यात आणि म्हणून मी युद्ध थांबवलं असं एका बाजूने अमेरिकेच्या अध्यक्षांचा दावा आहे आणि वारंवार ते बोलतात, तीस वेळा ते बोलले. संसदेमध्ये ह्याच्याविषयी donald trump खोटं बोलतायत हे तुम्ही सांगा असं जेव्हा राहुल गांधी आव्हान देत आहेत, ते आव्हान स्वीकारण्याच्या कुठल्याही स्थितीत ना अमित शाह, ना राजनाथ सिंग, ना देशाचे पंतप्रधान. या पार्श्वभूमीवरती एक ऑगस्ट हा धमकी वजा आम्ही आम्ही तुमच्यावरती पंचवीस टक्के कर लादतो, टॅरिफ म्हणजे तो टॅक्स आहे. कशावरती आहे? आपल्या निर्यात योग्य ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यांवरती तो टॅक्स आहे आणि शिवाय पेनल्टी. आपण एक एक टप्प्याने जाऊ. आपल्या किती वस्तू अमेरिकेत जातात? मुख्यतः आपल्या इलेक्ट्रॉनिक्सच्या गोष्टी जातात, हार्डवेअर जातं, कॉम्प्युटरचं सॉफ्टवेअर जातं. आपल्या टी सी एसचा धंदा सत्तर टक्के रेव्हेन्यू हा अमेरिकेतून येतो. टी सी एसने इकडे बारा तेरा हजार लोकांची नोकरी घालवलेली आहे आणि ती फक्त दोन टक्के लोकांची नोकरी गेली आहे. अजून किती टक्के जातील माहीत नाही आहे, कारण टी सी एसचा एकूण व्यवहार जो आहे तो अमेरिकेशी जास्त आहे. आणि अमेरिका जेव्हा अशा तऱ्हेच्या I T सेक्टरवरती बंधनं लागते, या टॅरिफचा फार मोठा फटका त्या I T क्षेत्राला बसणार आहे. अशा अनेक कंपन्या आहेत, इन्फोसिस आहेत, आणखी बऱ्याच आहेत, त्या सर्वांना हा फटका बसणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स गुड्स आपण एक्सपोर्ट करतो, पण आपला एक्सपोर्ट टेक्स्टाईल खूप मोठा आहे, चहा कॉफी आणि शेतमाल सुद्धा जातो आणि होय मसाल्याचे पदार्थ जातात. अशा अनेक वस्तूंची जर आपण यादी केली तर भारताचा एक्सपोर्ट जो अमेरिकेशी आहे तो ह्याच्यावरती जेव्हा पंचवीस टक्के टॅरिफ वाढेल तेव्हा त्या वस्तू भारतातून जातानाच महाग असल्यानंतर त्या अमेरिकेमध्ये जे विकत घेणार त्यांना महागच जाणार. मग आपल्या वस्तूची विक्री त्या ठिकाणी कशी होणार हा एक मोठा प्रश्न इथल्या निर्यातदारांना असेल. आणि इथल्या आयातीच्या सवलती असोत किंवा निर्यातीच्या सवलती असोत, ज्या वाढावा व्यापार म्हणून पूर्वीपासून सरकारांनी जे मदत केलेली आहे, आयातीसाठी मदत पण केली जाते, एक्सपोर्टर्सना पण मदत केली जाते, बँकांच्या काही योजना त्यासाठी आहेत. शेवटी देशाला जास्त डॉलर मिळावेत आणि कमी डॉलर खर्चात यावे आयातीला, असाच सरकारचा प्रयत्न असतो. इथे काय होतंय गेल्या अकरा वर्षामध्ये की आपल्या आयात निर्यातीमधली तूट वाढत चाललेली आहे, आपली निर्यात कमी होते गेल्या दहा अकरा वर्षामध्ये आणि आयात वाढते, म्हणजे आपले जास्त डॉलर आयातीवरती खर्च होत आहेत. आता लक्षात घ्या की अमेरिकेच्या अध्यक्षांनी टॅरिफ वॉर सुरू केलेला आहे. म्हणजे भारत पाकिस्तानमधलं जे काही ऑपरेशन सिंधूचं संपलं तीन चार दिवसामध्ये, पण हे टॅरिफ वॉर जे आहे, हे ट्रेड वॉर जे आहे, हे ट्रम्पने जगातल्या सर्वच देशांशी सुरू केलेलं आहे. आणि भारत हा मित्र देश आहे असं म्हणता म्हणता भारताला पेनाल्टीचा क्लॉज लावून भारताला शत्रू राष्ट्रात त्यांनी ढकललंय. माय डिअर Narendra Modi असं म्हणत म्हणत भारताला त्यांनी शत्रू राष्ट्रात ढकलले. आपण कुठे आहोत?
आता भारत अमेरिकेची ही मैत्री भारताशी कशा स्वरूपाची आहे? मानहानीकारक आहे. ऑपरेशन सिंदूर पूर्वी म्हणजे नंतर ते युद्ध जे थांबलं गेलं तेव्हा आपण पीओके घेण्याच्या क्षमतेचे होतो असं सैन्याचे अधिकारी म्हणतायत. आमची तयारी खूप होती, पण आम्हाला रोखण्यात आलं. की प्रश्न हे सगळे प्रश्न संसदेत असताना ट्रेड वॉर जो सुरू झालाय, टॅरिफ वॉर जो सुरू झालाय, तो त्याच्या आधीच सुरू झालेला आहे. आणि त्या ठिकाणी अजून दोन गोष्टी महत्वाच्या आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. इराण बरोबर आपण तेल रुपयामध्ये विकत घेत होतो. इराण हा वर्षानुवर्ष भारत आणि इराणचे जे संबंध आहेत हे लक्षात घेता इराण हा तेल उत्पादक देश आपल्याला रुपयामध्ये तेल देतो. हे ट्रम्पने पहिल्यांदा जेव्हा ते अध्यक्ष म्हणून आले तेव्हा इराणवरती जे सँक्शन लादण्यात आले त्यातून इराणवरती बंधनं आली आणि भारतावरती ही दादागिरी केली ट्रम्पने की तुम्ही तिकडून तेल घ्यायचं नाही. मग भारताने काय केलं? सोव्हिएत युनियनकडे, म्हणजे सोव्हिएत युनियन संपलेलं आहे, रशियाकडे पुतीन आणि Narendra Modi यांच्या बैठका होऊन एस्सार ऑइलच्या रुया शेठ यांची भेट, तेल कंपनी जी रशियातली आहे त्यांच्याशी बोलणी झाली आणि तिथून कच्चं क्रूड तेल रिफाईंड न करता जे येतं ते धोकादायक होतं, पण ते स्वस्त तेल आपण घेतो, त्याच्यावरती आता donald trump यांचा आक्षेप आहे. चीनशी जो व्यवहार कुठल्याही कारणास्तव होईना पण अदानींना पुढे करून जो व्यवहार होतो आणि चीनने भारताला डम्पिंग ग्राउंड केलेला आहे अनेक वस्तूंच्या बाबतीमध्ये, चीनशी व्यवहार अमेरिकेला पसंत नाहीये. चीन अमेरिकेच्या कंपन्या चीनमध्ये काम करतात, पण चीन आणि भारत हा व्यवहार होता कामा नये, कारण चीन हा अमेरिकेचा शत्रू देश आहे, रशिया शत्रू देश आहे. या शत्रू देशांशी तुम्ही व्यवहार करता आणि तो व्यवहार शस्त्र विक्री, शस्त्र खरेदी याच्यामध्ये तुम्ही आमच्याकडून जे घ्यायला पाहिजे तुम्ही त्यांच्याकडून घेता, म्हणून तुम्ही आमचे शत्रू राष्ट्र, अशी ही त्यांची व्याख्या आहे. म्हणून टॅरिफ वॉरमध्ये पंचवीस टक्के अधिक पेनाल्टी याचा अर्थ रशियाशी तुमचे व्यवहार थांबवा, पर्टिक्युलरली शस्त्रास्त्र संबंधातला व्यापार, फार्मास्युटिकलच्या संदर्भातला व्यापार, तेला संदर्भातला व्यापार आणि अन्य वस्तूंवरचा सुद्धा व्यापार. रशियावरती आमचे संबंध चांगले नाहीत, तुमचे पण असता कामा नाहीत, अशी दादागिरी ट्रम्प यांची आहे. त्यामुळे ट्रम्प त्यांची विदेश नीती, त्यांची व्यापार नीती आणि त्यांचा ट्रेड पॅक्ट याच्या सगळ्याचं मिळून एक गणित मानतात आणि ते चक्क धमकी देतात जगातल्या अनेक देशांना. इतर देश या धमक्यांना घाबरत नाहीत, ते तुम्ही नाही तर दुसऱ्यांशी आम्ही व्यापार करू, पण आम्ही अशा तऱ्हेने एकतर्फी टॅरिफ टॅक्स आमच्या वस्तूंवरती तुम्ही लादलेला आम्ही स्वीकारणार नाही ही भूमिका म्हणतात. त्यात ब्राझील आहे, त्यात कॅनडा आहे, त्यात आफ्रिकेतले देश आहेत, युरोपियन युनियन पण आहे. आणि मात्र रशिया चीनचं सोडून द्या, पण भारत हा एक मोठा देश आहे. भारत सरेंडर होतोय आणि चीन आणि अन्य देश टक्कर द्यायला उभे आहेत. अशा वेळेस ज्या अमेरिकेने काही वर्षांपूर्वी डब्ल्यू टी ची स्थापना केली, जगातल्या ग्लोबलायझेशनचा डब्ल्यू टी ओ हा उत्कर्ष बिंदू आहे, तिथे चीन अनेक वेळा येतो आणि बाहेर पडतो. अगदी अनेक देश आत्ता डब्ल्यू टी ओ मध्ये राहून शिवाय दोन देशामध्ये आपापसी व्यवहार करतात, बायलॅटरल ट्रेड करतात. ही पद्धती गेले वीस पंचवीस वर्ष आपण पाहतो. अमेरिका सुद्धा अमेरिका फर्स्ट असं म्हणत असताना ग्लोबलायझेशनची स्वतःची निर्माण केलेली त्यांची यंत्रणा ते बाजूला करतात. आणि हा जो का अमेरिकेचा पुंजीवाद आहे, हा हे जे काही वित्त भांडवलाचं आक्रमण आहे, ते नवीन नियम करतात आणि ते नवीन नियम डिक्टेशनच्या स्वरूपात जगावरती लागतात, एक एकट्या जगावरती लागतात आणि समुदाय म्हणून सुद्धा लागतात. हे चित्र ट्रेड वॉरच्या स्वरूपात आता येत आहे. वॉर, युद्ध हे फक्त ट्रॅडिशनल युद्ध सामग्रीतून जे दिसतं, आता आपण पाहिलं इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये हवेत युद्ध झालं, दोन अडीच हजार मैलाच्या अंतरावरती युद्ध, प्रत्यक्षात आर्मी कुठे आहे? ती गोष्ट भारत पाकिस्तानच्या तीन दिवसाच्या चार दिवसाच्या युद्धात झाली. सैन्य आहे तसंच आहे आणि आपण मिसाईल आणि ह्याच्यातून मारा हवाई मारे करतो आणि शत्रू राष्ट्रात उद्ध्वस्त करतो त्यांना. हे जे काही वॉरचं नवीन तंत्र आहे, ट्रेड वॉरमध्ये पण तसंच होत आहे. अमेरिका आत्ता त्यांची जी काही सुपर पॉवर ही काही पोझिशन आहे त्या ठिकाणी ते अन्य देशांवरती टॅरिफ लादतायत आणि ते वन साइडेड आहे, एकतर्फी आहे, हे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. जे राजकीयदृष्ट्या कमकुवत आहेत त्यांना सुद्धा अजून आर्थिकदृष्ट्या कमकुवत करणं हे अमेरिकेच्या विदेश नीतीच्या आणि त्यांचा जो इकॉनॉमिक्सचा जो भाग आहे की अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्याकरता आपल्या सर्व देशांशी व्यवहार करताना आम्ही सांगू तेच करा, नाहीतर तुम्ही आमचे शत्रू राष्ट्र, या पद्धतीने ते टॅरिफचा प्रश्न हाताळतायत. हा नुसता व्यापाराचा प्रश्न नाहीये, हा जागतिक भांडवलाची जी दादागिरी आहे त्यातून अमेरिकेच्या हातातलं जे प्रचंड मोठं भांडवल आहे, आज भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे, साडेतीन ते पावणे चार ट्रिलियनची आपली इकॉनॉमी आहे आणि तीस ट्रिलियनच्या इकॉनॉमी बरोबर आपला व्यवहार करताना ते चक्क आपल्याला डिक्टेट करतात, हुकूम देत आहेत. आणि या देशामध्ये आपला केंद्रस्थानी असलेलं भारतीय जनता पक्षाचं एनडीए सरकार आज या गोष्टीमध्ये त्यांची शिष्टमंडळ एकदा नाही दोनदा नाही जाऊन येतात, पण माना खाली घालतात आणि भारताला ह्या टर्म स्वीकारायला आपलंच शिष्टमंडळ भाग पाडते. आता ते सांगतात ऑफिशियली आमचं असं अजून काही ठरलं नाही, आमच्या वाटाघाटी चालू आहेत, पण ट्रम्प तुम्ही चुकीचं करतायत हे आत्ता बोलण्याची गरज आहे. मी आठवण करून देऊ इच्छितो, सहासष्ट साली इंदिरा गांधींनी जेव्हा पंतप्रधान पदाच्या त्या जवळ आल्या, स्वतः लालबहादूर शास्त्री, इंदिरा इंदिराजी यांनी तत्कालीन अमेरिकेच्या अध्यक्षांशी त्यांचा जो व्यवहार होता भारताशी, त्या ठिकाणी आत्मसन्मान ठेवून स्वावलंबी भारताच्या निर्मितीकरता त्यांनी जे करायचं ते सगळं केलं. अमेरिका ही तेव्हापासून दादागिरी करतच आहे आणि आता जास्त करते, पण त्याला प्रत्युत्तर ज्या पद्धतीने लालबहादूर शास्त्री देत होते, अर्थातच जवाहरलाल नेहरू देत होते, इंदिरा गांधी तर पुरून उरल्या. आणि त्यानंतर भारत बँक राष्ट्रीयकरणानंतर विकासाच्या टप्प्यावरती पब्लिक सेक्टर स्ट्रॉंग करणं, मजबूत करणं आणि प्रायव्हेट सेक्टरला पण मजबूती देणं, हे दोन्ही धोरण त्यांनी स्वीकारलं आणि आत्मनिर्भर स्वावलंबी भारत निर्माण करण्यामध्ये इंदिरा गांधींचा मोठा योगदान आहे. अशा संदर्भात आज आपण जेव्हा गेल्या दहा अकरा वर्षांमध्ये ज्या पद्धतीने मोदी आणि सगळी मंडळी जी आहेत, जो एक प्रकारे भांडवलशाहीला शरण गेलेले लोक आहेत, याचं कारण त्यांचं कुठेतरी काळं बेरं आहे आणि यांची गुपितं उघड होतील याला घाबरून आज ट्रम्प यांचं डिक्टेशन ते स्वीकारतायत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत घातक गोष्ट आहे. भारतीय अर्थव्यवस्था मोठी करण्यामध्ये इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि मनमोहन डॉक्टर मनमोहन सिंग यांचा प्रचंड मोठा हात आहे. आज जीडीपी सहा पूर्णांक दोन टक्क्यावर आहे. आपल्या देशावरचं कर्ज प्रचंड आहे आणि त्यामुळे दरडोई उत्पन्न आपलं कमी आहे. आपला व्यापार निर्यात खूप कमी आणि आयात खूप मोठा आहे, अशी आपली ट्रेड डेफिसिट असताना ट्रम्पने निर्माण केलेल्या टॅरिफ किमान पंचवीस टक्के आणि वरती पेनाल्टी हे भारताला खूप महागात पडणार आहे. आपण राजकीयदृष्ट्या कमकुवत झालेलो आहोत, आर्थिकदृष्ट्या सुद्धा कमकुवत होणं हे आपल्याला परवडणारं नाहीये. तरीही सत्ताधारी भानावर येत नाहीयेत आणि त्यामुळे आपल्याला प्रश्न असा पडतो की आपण ब्रिक्समध्ये पण आहोत, म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका अशी जी ब्रिक्स देशांची जी काही रचना आहे त्याच्यात पण आहोत. आपण सोडून सगळे देश आज अमेरिकेच्या टॅरिफला उत्तर देत आहेत, भारत देत नाहीये. त्यामुळे ब्रिक्सचं अस्तित्व ट्रम्पला मान्य नाही. ब्रिक्स एक पर्यायी विकास नीती सांगण्याचा प्रयत्न करतं, पण त्यातला कमकुवत कडी भारत ठरतोय. आणि गंमत बघा, Narendra Modi म्हणजे भारत सरकार हे ए I I B नावाची जी चीन प्रणित संस्था आहे, Asia Infrastructure Investment Bank A I I B, याच्यामध्ये चीनचा वाटा जवळजवळ एकोणतीस टक्के, भारताचा वाटा जवळजवळ नऊ टक्के. भारत त्यांच्याकडून सर्वात जास्त कर्ज घेतो, त्यामुळे चीन आणि भारत या ए आय बी मध्ये खूप जवळचे आहेत. असं असताना अमेरिका भारताचा मित्रराष्ट्र कसा, त्यांच्या टॅरिफ वॉरच्या या संपूर्ण कालचा जो मेसेज आहे डोनाल्ड ट्रम्प यांचा ट्विट जो आहे त्यातून भारत हे त्यांच्या दृष्टीने शत्रू राष्ट्रात गणलं जातं. आणि म्हणून पंचवीस टक्के टॅरिफ आणि ट्रेड या ट्रेड वॉरमध्ये तुम्हाला पेनाल्टी भरायला लागेल, म्हणजे काळ्या यादीत भारताला त्यांनी टाकलंय. समजून घ्यायचं ते हे की ब्रिक्सचं राजकारण, ए I I बीचं राजकारण, चीन आणि अमेरिकेचे रिलेशनशिप, चीन आणि रशियाचे जो नेक्सस आहे विसावीस अमेरिका आणि भारत अशा स्वतःची नॉन अलाइन्ड मुवमेंटची एक ट्रॅडिशन, परंपरा असलेला भारत आज आपली विदेश नीती हरवून बसलेला आहे. ह्याला इस्रायल मोठा वाटतो, इराणची दोस्ती महत्वाची वाटत नाही. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्या शत्रू राष्ट्रांशी अमेरिका मैत्री करतो हे आपण बघा बघावं लागतं. पाकिस्तानच्या जनरलला खास डिनरला पण ट्रम्प बोलवतात आणि आपल्या पंतप्रधानांशी ते भेटायला पण तयार नाहीत. आणि म्हणून ते डिक्टेट करतायत की भारताबरोबर व्यापार मला करायचा आहे, पण तो अमेरिकेच्या हिताचा करायचा आहे. आता अमेरिकेचा हित होईल की नाही याची आपण काळजी करण्याची गरज नाही, पण भारताचं हित आहे की नाही या पंचवीस टक्के टॅरिफमध्ये याचा विचार आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून भारत म्हणून आपल्याला आत्ता आपल्या देशाचे राज्यकर्ते आपली विदेश नीती नासवतायत, परराष्ट्र नीती नासवतायत. होय, आपला डिफेन्स सेक्टर पण त्यांनी नासवलेला आहे, पण आपलं आर्थिक जी जडणघडण झाली चौदा वर्षापूर्वी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी डबल डिजिट पर्यंत इकॉनॉमी पुढे नेली. आज ती इकॉनॉमी सहा पूर्णांक एक किंवा दोन टक्के आहे. I am F काही सांगो, वर्ल्ड बँक काही सांगो, होय अगदी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सुद्धा काही म्हणो, पण हे एस्टिमेट हे खालच्या लेवलचे आहेत. आणि दर पर कॅपिटा इन्कम जे भारताचं आहे ते आत्ताचा आपला जो जीडीपीचा आकडा आहे हे बघता आपण दैनंदिन तीन डॉलर कमवणारे पण लोक नाही आहोत. त्यामुळे गरिबी त्याचं उच्चाटन करण्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचा पुढाकार होता. आता हे गरीब जे थोडे वरच्या आर्थिक अवस्थेत आले ते पुन्हा गरिबीच्या रेषेखाली जात आहेत आणि ते पाच किलोच्या धान्यावरती जगणं हे त्यांच्या नशीब येतंय. किंबहुना एवढंच आश्वासन मोदी आपल्या जनतेला देत आहेत. बाकी भारतीय अर्थव्यवस्था ही पूर्णपणे एका नोज डाईव्ह पद्धतीने खाली जाणं हे या ट्रम्प नीतीमुळे होत आहे. आणि याच वेळेस पंचवीस टक्के टॅरिफ आणि प्लस पेनल्टी याचे असे विविधांगाने राजकीय आणि आर्थिक निर्णय आपण जनतेपर्यंत सांगितलं पाहिजे. आत्ताचे आपले राज्यकर्ते हे इतके कमकुवत का बनले, याच्यामध्ये त्यांची काय गुपितं आज ट्रम्प साहेबांकडे आहेत, म्हणून हे लोक आज मान खाली घालून ऐकतात आणि पर्यायाने भारताची एकूण परिस्थिती कमजोर करतात. याच्याकडे आपण जनतेचं लक्ष वेधलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला ट्रम्प नीती ही अत्यंत धोकादायक आहे, पण भारतातल्या जनतेने एकत्र राहून आत्ताच्या राज्यकर्त्यांना तुम्ही बाजूला व्हा, बॅलेट बॉक्समधून त्यांना बाजूला करणं आवश्यक आहे. आणि याकरता राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली इंडिया अलायन्सने मजबूतीने पुढे जाणं आवश्यक आहे. असंच आपण ट्रम्पला एक उत्तर देऊ शकतो, कारण ट्रम्प आल्यापासून ते आता त्याच्या दुसऱ्या ट्रम्पपर्यंत भारतावरती खूप मोठे आघात झालेले आहेत आणि ते आघात आता ह्यापुढे सहन करणं म्हणजे भारताची गरिबी वाढणं आहे, भारताची अर्थव्यवस्था कमकुवत होणं आहे. आणि आत्ताची आपली आरबीआय, आत्ताची आपली सेबी, आत्ताच्या आपल्या अर्थव्यवस्थेतले फायनान्शियल सेक्टर हे कमकुवत करून आपल्याला या देशाला आपल्याला हे परवडणार नाही. म्हणून ट्रम्पच्या निमित्ताने, त्याच्या टॅरिफ पंचवीस टक्क्याच्या निमित्ताने या सर्वच प्रश्नांची चर्चा करायला लागेल. केवळ व्यापारातली तूट आणि व्यापारातल्या काय फरक होतील एवढी चर्चा करून चालणार नाही. धन्यवाद, इथेच थांबतो.